महालक्ष्मी गुरुवार व्रत पूजाविधी आणि उद्यापन. मार्गशीर्ष महिन्याला खास महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. श्रीकृष्णासोबत हा महिना देवी महालक्ष्मीलाही समर्पित आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची आवर्जून पूजा केली जाते. प्रत्येक गुरुवारी महिला देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केले जाते. या महिन्यात केल्या जाणाऱ्या देवी महालक्ष्मीच्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीच्या या व्रताचे आणि मार्गशीर्ष महिन्याचे खास महत्त्व आहे. या महिन्यात मांसाहार देखील केला जात नाही. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. विधिवत शास्त्रोक्त पूजन कसे करावे ते पाहूया. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धजल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायची. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांबा पितळीचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. गंगाजल नसेल तर नाही टाकले तरी चालेल. तसेच त्या कलशावर स्वस्तिक काढावा. यात 5 आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं किंवा 5 प्रकारच्या फळ फुलांच्या झाडाची पानं त्यात ठेवावीत. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का कलशात टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कलशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी.
आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन. दिव्याला फूल, अक्षता वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो, म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फूल, अक्षता वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षता, फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गूळ, खोबरे, 5 फळे ठेवावे. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजा मोडायची असेल तर स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना, जमलेच नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात.
श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रत नियम. अंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊनच पूजाविधी करावा. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळूनही हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार 4 गुरुवारांमध्ये धरू नये, एक गुरुवार जास्त धरावा. व्रत पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शक्य असल्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असतानाही श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री काहीतरी गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर संपूर्ण कुटुंबासमवेत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये. तसेच कोणतेही साफसफाईचे काम गुरुवारच्या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकतात. सूर्यास्तानंतर देखील ही कामे करणे टाळावीत. यामुळे लक्ष्मी माता घराबाहेर जाते. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायला आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना द्यावे. तुळशीत हे पाणी टाकू नये. त्यातील सुपारी आणि नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकतात. तसेच नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. व्रताच्या शेवटच्या गुरुवारी हे तांदूळ कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. मांसाहारी पदार्थामध्ये वापरू नका.
श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नये. यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवी महालक्ष्मीचा अपमान होतो. फुलाचे पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. शक्य असल्यास व्रत सोडण्याच्या दिवशी खिचडी खाऊन उपवास सोडू नये. आशा आहे तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजा विधी आणि उद्यापन याविषयीची ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री महालक्ष्मी मातेय नमः.